नामदार रामदासजी आठवले साहेब यांचा आम्हाला आदेश आला की महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय नामदार अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली जो इंदापूर नगर परिषदेमध्ये जो पॅनल उभा राहिलेला आहे, या पॅनल या पॅनलचं नेतृत्व.
थकबाकी कमी होण्यासाठी एक वेळच्या माफीसाठी आम्ही सुद्धा शासन दरबारी आग्रही राहू, एकदा माफी करून देऊ. परंतु पुढे येणाऱ्या काळामध्ये या लोकांना सुद्धा कर भरण्याची चांगली संधी आणि योग्य कर भरून लोकांचा इंदापूरच्या विकासासाठी त्यांचं योगदान राहील अशी खात्री या निमित्तानं देतो. कुणी कुणी काही कोणी काही म्हणू द्या की कुणी म्हणतं व्याज लावलं म्हणून माझं उत्पन्न वाढलं, घनकचऱ्यामधनं माझं उत्पन्न वाढलं. अरे माझं उत्पन्न मोजायला गेला तर तुम्हाला तुमच्या दोन पिढ्या पुरायच्या नाहीत. तुम्ही आमच्या नादी नका लागू. आम्ही आमच्या कष्टाने कमवतो. आम्ही कुठल्या नगरपालिकेच्या पैशातून काही कमवलेलं नाही हे मी ठणकावून सांगतो. आणि आज माझं स्पष्ट म्हणणं आहे, ज्याला ज्याला वाटतं या नगरपालिकेमध्ये भ्रष्टाचार झालाय त्यांनी माहितीचा अधिकार टाकून काढावा. एक रुपयाचा भ्रष्टाचार या बऱ्याचशांनी केला असेल तर मी उद्या मी या निवडणुकीत माघार घ्यायला तयार आहे. मी ठणकावून सांगतो. आणि मी तुम्हाला सगळ्या बंधूंना विनंती करतो की या या चुकीच्या आरोपांच्या मागे तुम्ही कोणी लागू नका. आपण विकासाचं विजन घेऊन चाललोय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.